जय महाराष्ट्र मित्रांनो, गट क आणि ड साठी सरळ सेवा भरती निघाली आहे. खासियत याची अशी की अग्निशामक दलामध्ये भरती असणार आहे. जसं की वाहन चालक झालं, फायरमन झालं, या पोस्ट आहे. 186 जागा आहे, त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. संपूर्ण माहिती सांगतोय, अप्लाय कसं करायचं, सिलेक्शन कसं होणार आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी जॉब सीकर असेल नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर ऑफिशियल वेबसाईट दिसून जाईल, जसं की तुम्ही ते वाचू शकताय. पदभरती 2025 अग्निशामक व विपत्ती व्यवस्थापन संवर्ग, यामध्ये इथे बघा सरळ सेवा पदभरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तुम्ही बघू शकता ही नोटिफिकेशन आहे. पद मी तुम्हाला सांगितलंय चालक, यंत्रचालक, वाहन चालक, यासाठी तुम्ही बघू शकता 36 जागा आहे. सॅलरी तुम्ही बघू शकताय 19,000 ते 63,000 पर्यंत जाते. आणि फायरमन अग्निशामकसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर 19,000 ते 63,000 पर्यंत जातं. 150 जागा इथे असणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकताय फॉर्म भरायची शेवटची तारीख 1/12 होती, पण आता ही तारीख वाढून मिळाली आहे 16/12, म्हणजे 16 डिसेंबर पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. म्हणजे अजूनही तुमच्याकडे 12 ते 15 दिवस आहे अप्लाय करायसाठी. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलं नव्हतं, कारण की फॉर्म खूप कमी आले, अनेकांना ही जाहिरात माहिती नव्हती, त्यामुळे तारीख वाढून दिली आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत ही जाहिरात आली आहे. तुम्ही इलिजिबल असाल तर नक्की अप्लाय करा. कोणातर्फे अपडेट आलाय तर तुम्ही ते बघू शकताय, नाशिक महानगरपालिका यांच्यातर्फे अपडेट आलाय. जसं की सगळ्यांनाच माहिती आहे आता नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात ही भरती होते आहे आणि नाशिक महानगरपालिकेच्या मानाने खूप जास्त जागा आहेत. जसं की तुम्ही ते बघू शकताय संपूर्ण जाहिरात इथे आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला 1/12 शेवटची तारीख जरी दिसत असली तरी तारीख वाढून दिली आहे, 16 डिसेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. ओके, जस्ट तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. परीक्षा शुल्क 1000 रुपये आणि इतर मागास किंवा अनाथ प्रवर्गातनं तुम्ही असाल तर 900 रुपये इथे फी असणार आहे. ओके, अजून खाली स्क्रोल केल्यानंतर ज्या दोन पोस्ट आहेत दोघांसाठी कोणासाठी किती जागा आहेत ते बघू शकताय. सगळ्यात पहिलं जे पद आहे ज्याला वाहन चालक आपण म्हणू शकतोय, तर त्यासाठी तुम्ही ते बघू शकता टोटल 36 जागा आहे. मग कॅटेगरीतनं तुम्ही आहात तर कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकताय कोणासाठी किती जागा आहे. महिला तुम्ही आहात तरी तुम्ही अप्लाय करू शकताय दोन्ही पोस्टसाठी. मग यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, एक तर माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण पाहिजे, त्याच्यानंतर राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र यांचा जर तुम्ही पाठ्यक्रम पूर्ण केला आहे तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे पाहिजेलच असं नाही, पण ज्यांनी केला असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. वाहन चालक म्हणून तुम्ही कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला पाहिजे. म्हणजे असं नाही की गव्हर्नमेंटच, कुठलाही वाहन चालक म्हणजे वाहन तुम्ही चालवताय 3 वर्षापासून त्याचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्ही चालणार आहे.
वैध अवजड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे लायसन्स तुमच्याकडे पाहिजे आणि मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. ओके, मग यासाठी शारीरिक पात्रता काय, तर उंची 165 सेंटीमीटर आहे, महिलांसाठी 157 आहे. छाती साधारण 81 सेंटीमीटर फुगून 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाहिजे, महिलांसाठी हे लागू नाही आहे. वजन तुम्ही इथे बघू शकताय कमीत कमी 50 पाहिजे आणि ते बघा दृष्टी चांगली पाहिजे. पाठ्यक्रम काय तर तुम्ही इथे बघा दिलेला आहे, त्यानुसार असणार आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची पोस्ट आहे फायरमन, ज्यासाठी 150 जागा आहे. मग तुम्ही कॅटेगरीत असाल तर बघू शकताय कोणासाठी किती जागा आहे. इथे पण दिलं आहे महिला आहात, साधारण आहात, खेळाडू आहात, माजी सैनिक आहात, तर कोणासाठी किती जागा आहे. शैक्षणिक पात्रता काय आहे तर शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण पाहिजे, माध्यमिक शालांत परीक्षा आणि राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा 6 महिन्याचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. तिथे प्राधान्य दिले जाईल, पण इथे केलेलंच पाहिजे. फायरमनसाठी तुम्ही हा अभ्यासक्रम पूर्ण केलेलाच पाहिजे. मराठी भाषा तुम्हाला आली पाहिजे. इथे पण तुम्ही बघू शकता शारीरिक पात्रता दिली आहे, ती पण तुम्ही इथे बघू शकताय. ओके, आता अप्लाय कसं करायचं तर बघा अप्लाय करण्याबद्दल संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी आहे, डॉक्युमेंट कसे अप्लाय करायचा, फॉर्म कसा भरायचा, वयाची अट काय असणार आहे ते तुम्ही इथे बघू शकताय. कमीत कमी 18 म्हणजे बघा कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकताय आणि अंशकालीन पदवीधर आहात तर 33 पर्यंत इथे आहे. ओके, पण आता जर समजा तुम्ही कॅटेगरीत नसाल किंवा याच्यात नसाल तर प्रत्येकासाठी इथे आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे त्यानुसार किती वयाची अट असेल, जसं की खेळाडू आहात तर किती आहे, अनाथ आहात तर किती आहे, मग तुम्ही ज्याच्यात नाही येतात तुम्ही त्यासाठी बघू शकता. निवड पद्धत काय तर जसं जाहिरातीत सांगितलं ही सरळ सेवा भरती असणार आहे. ओके, त्याबद्दलही इथे माहिती दिली आहे. तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे तर PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, फर्स्ट कमेंटमध्ये, टेलिग्रामवर, व्हॉट्सअपवर दिसून जाईल. ओके, अजून खाली स्क्रोल केल्यानंतर क्रमवारी कशी असणार आहे सगळी माहिती, अर्ज कसा भरायचा सगळी माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे तर बघू शकताय परीक्षेचे संक्षिप्त स्वरूप पुढील प्रमाणे आहे. मग चालक यंत्रचालकसाठी तुम्ही अप्लाय करताय तर मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, संबंधित विषय असं असणारे. माध्यमिक शालांत म्हणजे फक्त आणि फक्त 10वी पास तुम्ही पाहिजे. मग मराठी 60 प्रश्न 120 मार्कांसाठी 90 मिनिटं मिळणार आहे आणि MCQ type म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहे. त्यानंतर फायरमनसाठी बघू शकता 10वीच्या बेसवरच असणार आहे, इथे पण सेम क्रायटेरिया आहे. महत्त्वाचं म्हणजे माजी सैनिक तुम्ही आहात तर तुम्हाला शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरायचा आहे आणि एकदा का फी भरली तर जी की नॉन रिफंडेबल असणार आहे, त्यामुळे फॉर्म भरण्याआधी तुम्ही पात्र आहे की नाही आहे हे सगळं तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी इलिजिबल असेल तर नक्की त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच अपॉर्च्युनिटीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.